नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर इथे आता बघा, आज देवेंद्रचा वाढदिवस आहे. आज तारीख आहे 15 आणि इथे आता आई आहेत ना, देवांचे अंघोळ झाले म्हणून त्याची नजर काढतायत. आजीचं प्रेम हे असंच असतं. त्याचबरोबर देवेंद्रचा आज बड्डे असल्यामुळे त्याचीसुद्धा नजर उतरवून त्याचं औक्षण केलं जाईल. तर ते तुम्हाला आता पुढे दिसेलच. आणि हे आमचं कुलदैवत आहे. तर आता देवेंद्रची अंघोळ आणि सगळं नजर वगैरे काढून झाल्याच्यानंतर त्यांना सांगितलं पाया पडून घ्या. याच्यानंतर मग आपल्याला जायचं आहे खेडला. मग ते कशासाठी आणि काय करायचं आहे खेडला ते तुम्हाला पुढच्या थोड्याच वेळामध्येच सांगते मी.
बाबाच्या हातात दे. ठेव इथं खाली. वर.
देवांग.
तांदूळ टाक.
बर्थडे
हो मग हो.
नाही करायचंय, मी करणार.
काय करायचं?
चल बाहेर.
हॅलो.
मी करणार बर्थडे.
इकडे बघा तिघांनी.
आणि देवेंद्रचा बड्डे आम्ही पहिल्यांदाच गावाला साजरा करतोय, कारण नेहमी मुंबईला ऑफिस बाकीच्या सगळ्या गोष्टींमुळे यायला नाही भेटायचं. पण ह्या टायमाला सुट्टी एकदम जोडून आली आणि बड्डेची त्यांना ऑफिशियल सुट्टी असतो ऑफिसमधून. मग आमचं असं सॅटर्डे संडे मंडे असं भेटल्यामुळे मग आम्ही इथे आलो.
त्याची झाली. तुझ्या हात त्यांनी केली.
घे. मांडी का मग उठव तुला.
आता जा.
अरे उभा पाय पडतो.
मला नाही पाया पडायचं.
सगळी इडा पिडा सगळी जाऊ दे.
ये लवकर, ये लवकर, लवकर.
त्याला नाही पडायचं, त्याला कोण आवडत नाही आपण.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आता सकाळचे 10:45 झालेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत भरण्या नाक्याला.
तर रेशन कार्डचं सुद्धा काम आहे, कारण आई पप्पांचं नाव तिकडून कमी केले आणि त्यांना इथे रेशन कार्ड बनवायचं, तर त्याच्यासाठी. आणि त्याचबरोबर देवांगचा जातीचा दाखल्याचा ॲप्लिकेशनसुद्धा सबमिट करायचं, म्हणजे बनवायला द्यायचं आहे. तर आज आहे 15 जुलै आणि आज देवेंद्रचा बड्डे आहे. तर सकाळी तुम्ही बघितलंच की औक्षण वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही सगळे चाललो आहे, सगळं आवरलं घरातलं वगैरे आणि आता निघालो. हाय कर देवेंद्र. सो चला.
तो सुमारगड तो मोठा आहे ना मधी, तो सुमारगड, मग हा इकडं रसाळगड.
किती गाडी पळतोय, लांबून पण दिसतं गाडीतून. बापरे.
त्या काजवांचा.
तर आता आम्ही आलेलो आहोत भरणा नाक्याला काळकाईच्या मंदिरामध्ये. तर देवेंद्रचा बड्डे आहे, तर मग म्हटलं काळकाई इतक्या जवळ आलो आणि काळकाईचं आपण दर्शन घेऊनच जाऊ. तर आम्ही गावाला येतानाच आमचं ठरलं होतं की ह्या टायमाला आपण तुझ्या बड्डे निमित्त गावाला जातो आहे, तर काळकाईची सुद्धा आपण ओटी भरून घेऊया.
काय रे,
तर हे असं मंदिर आहे, खूप मोठं अवाढव्य मंदिर आहे. आणि हे जे इथे फोटो दिसतात ना, या सगळ्या देवीच्या बहिणी आणि त्याच्यामध्ये एक भाऊ असे सगळे आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया.
हे घ्या ओटी.
आम्ही ओटी बाहेरूनच घेतली. तर आतमध्ये ना गेल्याच्या नंतर इतकं मस्त वाटतं ना, कोणत्याही मंदिरात जा तुम्ही तर एकदम शांत आणि असं वाटतं की तिथेच बसून राहावं.
परत
तर आता इथे आई ओटी भरतील, कारण मी तर नाही देऊ शकत, तर त्याच्यामुळे मग आईच.
काढू शकतो.
आणि ही काळकाईच्या देवी होती ना, त्याच्या पाठच्या साईडचा भाग आहे.
बरी आहे ना? नवीन केलं.
तर हे आत्ता मी पहिल्यांदा बघितलं, नवीन केलं हे गाईचं, नाही तर फक्त पहिली शंकराची पिंडी होती. आणि इथे हे तुम्ही बघू शकता की छान आहे. तर आणि हा मंदिराचा पूर्ण असा भाग आहे, आजूबाजूचा पूर्ण आतला भाग आहे, ही देवीची पाठची साईड. आणि देवी पण सुद्धा खूप छान वाटत होता आल्याच्या नंतर. तर इथे देवांचं चाललं होतं की मला अंगारा घ्यायचा आहे, कारण लहान मुलांचं तर तुम्हाला माहिती आहे कसे हट्ट असतात. आणि काय त्याच्या डोक्यामध्ये आलं काय माहिती की तो डायरेक्ट <laughs> झोपून पाया पडत होता.
हा
तर आता आमचं दर्शन घेऊन झालं आहे. आता ह्याच्यानंतर आपण जाणार आहोत देवांचा जातीच्या दाखल्याचं काम करायला.
शिवाजी महाराजांचे मावळे.
हे बघ देवा.
हे बघ शिवाजी महाराज, हे बघ, हे बघ वर बघ शिवाजी महाराज.
बबडी ते कोण आहेत?
हे बघा ना बाप्पा कसं बनवलं चांगलं असं.
शिवाजी महाराजांचे मावळे.
हे बघ तेव्हा.
ते बघ शिवाजी महाराज, हे बघ, हे बघ वर बघ शिवाजी महाराज.
तर आता आम्ही आलेलो आहोत जातीच्या दाखला काढायला. तर हे आमचे गाववालेच आहेत. तर तिथे मग मी जास्त शूट केलं नाही, बराच वेळ गेला, 2-3 तास गेले तिथे. त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि वाटेत येताना ना पूर्ण हे टाकळ्याची भाजी होती.
आजीला विचार, पिशवी घे.
तर तसं बघितली तर आई बोलल्या की आपण फ्रेश एकदम मस्त दिसत होती पानं वगैरे. तर कोवळी कोवळी असेल तर अजून छान लागते. तर म्हटलं आपण सगळी काढूया की आत्तापुरती आणि आम्हालासुद्धा घेऊन जायला.
टाकळ्याची मोरड आता.
आणि आम्ही इथे भाजी काढत होतो तर देवेंद्र बोलला तुम्ही भाजी काढा, तिथपर्यंत मी बघून येतो की अळबी भेटते का आपल्याला. पण बराच पाऊस पडत होता, त्याच्यामध्ये अळबी भेटणं मुश्किल आहे.
हे चल नको टाइमपास, आपल्या इकडची घेऊन जातील नाही तर.
कारण अळबी कसं दुसऱ्या दिवशी असं ना सकाळी ऊन आलं पाहिजे, तर मग ते उन्हामध्ये थोड्या उगवतात त्या. आणि कंटिन्युअस पाऊस होता त्याच्यामुळे मग त्या येणारच नाहीत.
ही काय पाय पडून जा, भरपूर आळबी भेटू दे.
ती दुसरी पिशवी दे.
आईच्या बाबाला झोपडी
तू पिशवी दिली ना देवांगने,
ती एक अजून एक पिशवी दे ना.
अजून एक कशाला?
दिलेली.
हा
मग अशी दिलेली कुठं टाकली तिला? हा.
खडकस्ता आहे वरती जायला वाडा.
तर देवेंद्र जात आहे रानामध्ये अळबी आहे का बघण्यासाठी. पण पाऊस होता त्याच्यामुळे शक्यता कमी होती.
बाय.
पण तो बोलला की मी जाऊन फिरून येतोच, भेटली तर भेटली.
ते बाबी इथपर्यंत जायचं बाबीच्या तिथपर्यंत बघ, ते वरती आंबा आहे, त्याच्या खाली ते काजू आहेत ना, काजू हो त्या खालून मला खालून.
पाय होय पाय पडून जा.
हो हो.
बाय.
आणि देवेंद्र गेला अळबी बघण्यासाठी आणि इथे आई भाजी वगैरे बघत होत्या.
देवा
त्याचबरोबर आम्ही निघणार होतो रात्री, त्याच्यामुळे मग पप्पा आईला मग ते सगळं भाजीला ते खांब वगैरे लावून तसं लावून देत होते.
हा. कोण घेत?
आणि इथे ना 1-2 वर्षापूर्वी आईने अननस लावले होते, तर ते अननस आता तयार झालेले आहेत.
त्याचे खालचे काढून घ्या ते सगळे. किती आले खाली?
तर आई तेच काढतायत. 2 अननस आहेत आणि अननसाचं तुम्हाला माहिती आहे की खालच्या साईडला त्याला असे कोंब येतात, मग ते काढून आपण परत ते लावू शकतो.
आता
मला नाही आवाज आला. दोन्ही कापते.
हो, दोन्ही झाले.
अजून एक आहे.
अरे हा बघ, हा हा बघ इकडं ते फुटलंय बघ किती.
हा.
ते सर्व कोंब आहे, ते नवीन लावले पाहिजे.
हे अजून आहे.
हा.
आजी हे आले. हा.
खाली
ते शाळा
ह्याला बघ किती फुटले खाली ते.
ह्याला एक दोन, हा वरचा पण काढा मधला.
ह्याला एकच फुटलाय.
कोणता मधला?
नाही, इथून नाही.
तयार झाले ना.
हे काढायचे.
इथून सोडायचा दगड.
दाखव कसा. कसं आहे कलर?
हा आता अगोदर ह्याच्या पाठीमागच्या.
आई पहिला खरा असं पिंक पिंक.
हा इथला मधला पण काढा.
आई आई माझं पहिला पिंक पिंक. पिंक पिंक होता छोटा.
दोन्ही तयार झाले.
आई आता छोटाच का लायला इथं? लायलीत काय?
अशी हा.
तर हे जे कोंब आहेत ना, तर ते परत आपण मातीमध्ये लावायचे. आणि बघू शकता 10-12 होते. तर मग त्या आईंनी परत तिथे जिथे अननस होते ना असे थोडा थोडा भाग सोडून लावले. आता मग परत 1-2 वर्षाच्या नंतर परत आपल्याकडे 10-12 अननस येतील आणि मग असे हळूहळू वाढत जातील ते.
पाणी कमी होईल, पाऊस आला गेला ना, पाऊस गेला की आता कमी होईल.
आणि अननस लावून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तर माहितीच आहे की आम्ही आता रात्री निघणार. तर नेहमी निघताना आम्ही आमच्या सोबत आई भरपूर काही देत असतात. तर इथे आळूची पानं, त्याचबरोबर चहापत्ती आणि देवेंद्रला आळबी काय भेटली नाही, पण त्याने जाऊन हे खेकडे जरूर आणले छोटे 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 देवांसाठी.
ए बाबा
हा नीट पकड, कसं पकडतात खेकडे?
सांगतो किती
खेकड्याला कसं पकडतात?
नाही चावत तो बापरे.
आता पकडता.
दाखव आईला, दाखव. पप्पी देऊन दाखव, पप्पी देऊन दाखव, पप्पी दे, पप्पी दे. आई व्हिडिओ करते.
थोडं उकरायलाच लागणार आहे. हे इथं एवढा तोडून टाका, हे करून टाकायचं.
हळद आहे का आलंय?
हा
आणि ही जाडी कोथिंबीर आहे काय?
कुठे ही शेवंतीचं,
हे काय हे कोथिंबीर सारखी पाने.
या
शेवंतीची.
पाणी बघ कसं जुळजुळ वाहतंय. किती स्वच्छ झाले बघ पियायच्या ह्याचा.
केलं भरती.
हा फोटो मस्त वाटत ना. चला मग मागच्या टायमाला लांब लांब लावलेले आपण.
जवळजवळ लावायची.
मग ती
मी ह्याच्याने कसं खोदू?
याच्या कशा हे घे, हे कर.
ह्याने हे कर, मामीला पुरी देतो.
एवढं बस होईल?
बाबड्या, अरे लवकर ये ना रे बाबू.
पप्पाने केलं ते
हा.
अरे झाड लावणार रे बाबू, चहा पण नाही पियाला.
एवढं
ए बाबडी, ए बघ आजी सुरुवात केली ये.
नाही, नको.
बंद.
धर लाव धर.
धर धर, जा जा.
एक खडे ठेवू नको, बस वाकू नको आता. हा
वाकला आहे.
हा सरळ कर, सरळ कर.
अरे वाकू दे, चल चल, जाऊ दे जाऊ दे, होईल सर.
त्या साईडने, त्या साईडने असं कर.
अरे
माती दाब त्या साईड, अशी धर ना, माती दाब तिकडून. हा हा दाब.
राहू दे, काय नाही,
राहू दे राहू दे व्हायचं.
ती पण, ती पण.
भिंतीच्या बाजूला कर,
हा दाब दोन्ही हाताने माती. हा
दगडच आहे.
राहू दे,
इकडे बघ माझ्याकडे.
चालेल. तिकडं पुढं पण मार दोन चार,
हा जोरात दाब. वाकडं झाला.
एक दरवाजा बाजूपासून घे.
केलाय.
अरे उभा करू, तू उभा कर.
मेला नाही.
हा राहू दे, उभा मरू दे. अरे हा बाजूला बाजूला उभा कर. अरे हे बाजूचे बघ उभे केलेत आजीने ते.
ए इकडलं
अरे दोन दोन कर ना एकदम, काढू नको.
तिथं.
हा काढू नको, खाली जाऊ दे खड्ड्यात.
हा
दगडच आहे.
सरळ कर,
तो
सरळ कर, सरळ कर.
सगळी माती पाहिजे.
माती दाब, माती दाब, ह्या बाजूचा पण दाब.
तू का बोलतोय? तू गप्पा बस आधी, मला माहिती आहे कशी.
माहित आहे मग लवकर लवकर कर.
मी बघितलंय.
बघितलं मग चेप दोन्ही बाजून, चारी बाजून, चारी बाजून चेप.
तो कुठं सगळा शिकून आलाय.
हा इकडचा बाजूचा, हा बाजूचा चेपली का माती सर्व?
हा झालं सरळ.
हा झालं झालं, बस बस आता.
हा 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 लाव, हा लाव.
हा हा इकडचा, अरे हा
हा पहिला पहिला.
हा
हा दोन दोन घे झाडं. हा असे दोन्ही झाडं सरळ सरळ कर आणि माती टाक.
तर आता इथे सगळ्या मखमलीची झाडं अशी लाईनीमध्ये लावतो आहेत. मग दसऱ्याच्या टायमाला ना सगळी फुलं येतात दिवाळीच्या आधी, दसऱ्याच्या आधी वगैरे.
हे घे तू त्याच्यात चेप, हे बघ दोन घे एकदम.
म्हणजे थंडीमध्ये तुम्हाला माहिती आहे की फुलांचा मौसम आणि बहार येतो पूर्ण.
हा ठेव खाली. अरे हा बा इथं आहे, ठेव ठेव खाली.
अरे पप्पा.
माती सर्व. अरे इथं इकडं दोन राहिले,
ह्याला कुठं?
माती चेप सर्व.
हा
हा इकडं झाड मोडशील, इकडं घे ना आता.
या साईडला घे अजून.
हा आता उभा राहिलाय.
अरे इकडून त्या बाजून पण चेप, पाठीमागच्या बाजून, तिकडून, हा तिकडून पण.
नाही वाकडा राहिला ना. हा त्या साईडने पाठी मागून
झाला.
हा बघू, अरे बघू बघू, मोडू नको झाड.
बघू बघू. हा नाही वाकडा.
हा बघ सरळ झाड कर, सरळ पडला नाही पाहिजे.
मी पकडू?
नको तू नको, हा तूच पकड.
हा मस्त.
फेकतात कधी कधी माणसं.
दोरायचं.
ते भेंड्याच्या कुठं?
मी पाण्यात मज्जा करतोय आता. हे झालं.
तुझं काय मज्जाशिवाय काय? कुठपर्यंत कुठपर्यंत आवाज दिला तरी नाही, त्याला तोंड दाखव.
कुठं गेली मी?
कशाला गवत काढतोय तू?
गवत काढायचं नसतो, गवत वाहतोय.
वावायला फक्त.
अरे वावळ नाही काढतोय, ते जायला ठेव. काय करतोय? बाबा!
नुसता वराटतो.
अरे काय ओरडत राहतो, नुसता ओरडत राहतो.
हा इथं कमी पडली. इथं म्हणजे इथं.
खत टाकला का?
हो
अच्छा चड्डी बिडली.
चड्डी भिजली ना, मग लोळ इथं, लोळ आता
तसा टाक होता. तुला सांगू का बली नाही आजीला?
इकडं वरती. हा बघ, हा इथं
अरे ते ह्याच्यात लावायचं.
आता इथे सगळ्या मखमली वगैरे लावून झाल्या बाहेर वगैरे पूर्ण. आता पुढच्या आता गणपतीला जाऊ ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन की त्या कशा झालेल्या आहेत. आणि ही सगळी चहाची पात होती ना ती सगळी विस्कटलेली होती, खराब झालेली होती, कुजलेली होती काही, कारण बराच पाऊस होत होता आणि आईंनी जेवढी भाजी वगैरे पेरली होती ना ती काहीच होत नव्हती पावसामुळे.
झाडं भिजलेत ना.
तर मग ती जी कुजलेली होती ती काढून हे केलं. आणि त्याचबरोबर इथे आम्ही कढीपत्ता, परत चहाची पात वगैरे हे सगळं घेण्यासाठी आलेलो.
हा खूप भारी कढीपत्ता आहे, खूप वास येतो त्याला मस्त ना. चहाच्या पात बघ ना किती चालली. आणि आज पाऊस नाही आहे सकाळपासून, पूर्ण मोकळं झालंय सगळं.
तुला छोटा खेकडा बांधून दिला तर तू झोपणार कुठे? तुला ती हे टाकले ना गोधडी तुला.
तर आता रात्रीचे 10:15 झालेले आहेत आणि आम्ही मुंबईला जायला निघालेलो आहोत. पण आता जाता जाता थोडं गावाच्या बाहेर आलो आणि रस्त्यातच एक खेकडा चालत होता, तर तो देवेंद्रने पकडून आणला. तर आता इथे व्हाळ आहे, तर तिथे तो गेला आहे बघायला, जर भेटला तर घेऊन येईल. आम्ही गाडीमध्ये बसलो आहे. तर देवांग सो आला ना बाबा, ते बॅटरी दिसते.
हा आला. छोटी कडे छोटी
नसतील भेटल्या, नाहीच भेटणार, पाणी जास्त आहे ना तिथे. दगडी पण नाहीत आणि दगडी पाहिजेत.
दगली आहे.
दगडी असली ना मोठी की त्याच्या खाली असतात.
बाबा भेटले तरी नाही. बाबाने पिशवी पकडून ठेवले. एक दोन, हा एक दोन भेटले त्याला, एक दोन भेटले असते.
भेटला असेल म्हणजे. हा हा
हा बाबा ये पटकन, काय करतोय तिथं?
पडशील डोर ओपन केल्यावर. पाठी ये.
दोन
हा बाबा बाहेरून दरवाजा उघडेल ना.
दोन्ही आणि उघडले, उघड
उघड. झालं, भेटला?
एक भेटला तिथंच येतो ह्याच्यावर.
बघू
बघू किती स्लो
मग असेल कुठे कुठे तरी रे, कोणतरी बरोबर पाय.
अरे तू अजून एक पाहिजे ना.
स्लो मेडिसन भेटू.
हे बघ
कुठे दिसतंय?
दाखवतो ना.
हा छोटा आहे.
बघू. हा अजून एक दाखवू ना, पकडा
हा त्याच्यातच ठेव.
देव ही पिशवी मागे ठेव. हा तिथं मेन आहे. अंकिता थोडीशी.
भेटले.
कोण?
आला आला बाबा.
हा.
काय बोलतो बाबा?
काय नाही बोलत. मोठा दगड आहे.
हा, मग असला तर असेल पण त्या दगडाच्या खाली.
आई, ते दगडाच्या खाली मेले तर, मेले मोठा दगड असतो तर मेले तर असा दिस
दगडाच्या खाली कसे मरतील? दगडाच्या खाली लपतात ते.
का माणसांना, मग माणसांना वाटतं मग दगडाच्या खाली आहे. उघड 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 उघड.
उघड भेटला. बापरे, बघू किती भेटले.
बापरे.
एकच ना.
थांब एक मिनिट. अरे कुठे गेली चावी? ते बघ,
बघू.
तुम्हाला बघायचं आहे बघा. हा बघ, ओरिजिनल खेकडा. अजून हा इथंच गेलो नाही.
पिशवी घेऊन जा ती पाठची,
बस ती पिशवी दे बाबडी.
कुठे कुठे आहे भाऊ?
Ankita बाबा, मी मेहनत एवढी केली, एवढं पण सांग.
कुठे आहे?
ताईला दे.
दे ती पिशवी दे वरची. अरे तिथंच होता असा, दिसतच नाही पाण्यामध्ये, तरी पण हात टाकला, बोलो जाऊ दे.
आई
तर गेला देवेंद्र परत, भेटतात त्याला खेकडे.
आई
आता 3 भेटले.
पिशवी बाजूला कर कर कर.
कोणती
ही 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 वरची वरची हात काढले, मी पकडले त्याला.
कोणती ही
कर बाजूला.
आणि देवेंद्रला रस्त्यात एक खेकडा भेटला, त्याच्या पाठून तो प्रत्येक व्हाळाच्या इथं आम्ही थांबत
पकडून ठेवलाय तिने
थांब थांब, राहू दे, मला आता पकडलं तिने.
थांबत गेलो आणि 4 ते 5 खेकडे
का?
अंगठा पकडलं.
भेटले आणि त्याची मेहनत सफल झाली.
कुठे बघू.
आणि तर आता आपण निघणार आहोत, कारण खूप आता उशीर होईल परत
ती पिशवी मागे ठेव.
सो आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू.
पुढे.
I hope तुम्हाला सगळे व्हिडिओ आवडत असतील. भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. कारण काय आता रात्रीचं ना शूट नाही होऊ शकत, कारण सगळा अंधार असतो आणि आम्ही काय फक्त CNG टाकून मग नॉनस्टॉप जातो, कुठे जास्त थांबत नाही वगैरे, कारण जेवण वगैरे ऑलरेडी आलेलो असतो आणि काही दिसत पण नाही बाहेरचं काळोखामध्ये. म्हणून हा व्लॉग म्हटलं इथेच एंड करून टाकूया.